मी अतिवृष्टीवर पण टू नाईन थ्री या नियमाखाली बोलणार होतो, पण संधी मिळाली नाही. पण एन डी आर एफचे जे काही नॉर्म्स आहेत त्या एन डी आर एफच्या नॉर्मप्रमाणे जर आपण कोकणाला काय मिळालं जर आपण त्याचा हिशोब लावला तर मी आपल्याला थोडक्यामध्ये आपल्याला सांगू इच्छितो की एन डी आर एफच्या निकषानुसार, कारण का कोकणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जिरायत शेती होते, भात शेती मोठ्या प्रमाणात होते आणि बहुवार्षिक पीक म्हणून आमची नोंद नाही. एन डी आर एफ ज्या नॉर्म्स खाली पैसे देते ज्याच्यामध्ये साडे बावीस हजार प्रति हेक्टरी जो रेट दिला गेला अतिवृष्टीमध्ये, महसूल व वन विभागामध्ये ज्याची नोंद आहे पंधरा हजार कोटी रुपये ज्याची तरतूद झालेली आहे, त्याच एन डी आर एफच्या नॉर्मप्रमाणे आम्ही जिरायत शेतीमध्ये पडतो आणि तेव्हा त्या हेडखाली आम्हाला मिळालेले पैसे प्रति हेक्टरी फक्त आठ हजार सातशे सत्याहत्तर रुपये. हा कोकणावर आपण अन्याय करतोय का? सर्वात महत्त्वाचं पीक कुठलं तर आमचं भात शेती, त्याच्यामध्ये आम्ही जर प्रति हेक्टर महाराष्ट्राला एक नियम आणि कोकणाला एक नियम, अतिवृष्टीमध्ये आम्ही अधिकाऱ्यांना विचारत होतो, तुम्ही जेव्हा खाली पंचनामे करताय तर त्या पंचनाम्यामध्ये आपण काय निकष लावताय, तर आम्हाला सांगितलं महाराष्ट्रामध्ये जो एन डी आर एफचा निश-, निकष आहे तोच आम्ही कोकणामध्ये भात शेतीला लावणार आहोत, नुकसान भरपाई आम्ही तुम्हाला देणार आहोत. तर जेव्हा माहिती काढली, जेव्हा डॉक्युमेंट बाहेर काढले, त्याच्यामध्ये असं कळलं की पं-, साडे बावीस हजार पाचशे रुपये म्हणजे बावीस हजार पाचशे रुपये हे अतिवृष्टीमध्ये इतर भागांमध्ये मिळाले आणि कोकणामध्ये आठ, आठ हजार सातशे सत्याहत्तर रुपये मिळाले. हा भेदभाव कशासाठी अध्यक्ष महोदय? कोकणाने काय वाईट काय केलंय? अतिवृष्टी तिकडेही आलेली आहे. अच्छा, ह्याच्यामध्ये जो उल्लेख झालाय तो ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्याचा झालाय. आमच्याकडे अतिवृष्टी आली आहे ती ऑक्टोबर महिन्यामध्ये आली आहे. आमचा कोकणाचा साधा उल्लेख देखील नाही की अतिवृष्टी जी कोकणामध्ये आली ती ऑक्टोबर महिन्यामध्ये आलेली आहे. मी आपल्यामार्फत सरकारला विनंती करणार आहे की कोकणामध्ये या विभागातून, या पुरवणी मागण्यातून महसूल व वन विभाग आमच्याकडे लक्ष देणार आहे का नाही? अतिवृष्टीमध्ये मोठ्या प्रमाणात अठरा हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी शेतकऱ्यांचं नुकसान झालं, पण कुठेही नोंद नाही. आम्ही कुठे जाऊन मागणार आहोत, कोणाकडे मागणार आहोत? कोकणामध्ये पाऊसच पडतो ही अशी समजच झालेली आहे सगळ्यांची, म्हणून इथे पैसा गेला काय आणि नाही गेला काय काही फरक पडत नाही. काय निकष लावायचे ते लावा आणि त्या, त्या अनुषंगाने इकडे हे निकष लावले गेलेत. आम्ही कोणाकडे मागायचं अध्यक्ष महोदय?